Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज मस्त ब्लॅक कलरची साडी नेसली आहे आणि आज आहे मकर संक्रांत. सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीची हार्दिक शुभेच्छा. आणि आज माझी पहिली मकर संक्रांत आहे, त्याच्यामुळे घरी मस्त असा ना छान सजवलेलं वगैरे आहे, मस्त दागिने वगैरे घालायचे. सो ते मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. इथे पण करायचे आहे, आता मी माहेरी आहे तर सासरी पण करणार आहे. सो आता पहिले माहेरचं बघून घ्या, नंतर सासरचं पण व्हिडिओ दाखवेल. सो चला चला, एक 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 करून मी सगळं गोष्टी तुम्हाला दाखवते आता. आणि इथे आहे मस्तपैकी तिळगुळाच्या छान वड्या, हलवा. आणि आता हे हलव्याचे आहे दागिने, ह्या साईडला आहेत माझे दागिने, या साईडला ही आहे माझी साडी. आणि हे छोटे छोटे असे मांजे आहेत मस्तपैकी. आणि इथे छान आहे ना हे ठेवलेलं आहे. ही ना मंगळसूत्राचं आहे, ते खाली पेंडल आहे, हे पण एक पेंडल आहे, मस्त हत्ती आहे त्याच्यावरती. आणि ही नथ आहे आणि ही साडी पिन आहे, नथ नाही ही साडी पिन. ही माझी छान साडी आहे जी आईने दिलेली आहे. आणि आज जी साडी नेसली आहे मी स्वतः, तर ती माझ्या सासूबाईने दिलेली. ही आईची साडी आहे. आणि आता हा आहे मस्त ब्लॅक कलरचा प्रतीकचा शर्ट आणि हे त्याचे हलव्याचे दागिने जे त्याला नंतर घालायचे. सो त्याच्यामध्ये पहिले एक दाखवते. ही आहे बिंदी, हा आहे चोकर म्हणजे एकदम गळ्याजवळ घालतात, कानातले, नथ आणि हे आहे छान मंगळसूत्र. त्याच्यात छान म्हणजे मस्त ना ब्लॅक कलरचे ना मोती पण घातलेले आहेत, त्याच्यामुळे छान मंगळसूत्र दिसतंय. आणि हे खूप मोठे असे मस्त गळ्यातलं आहे छान खूप मोठं. आणि ह्या दोन बांगड्या या साईडला हाताला, दोन ह्या हाताला बांगड्या आणि हे फुल मस्त कंबरपट्टा आणि हा आहे बाजूबंद. हे आहे सगळे माझे दागिने, ठीक आहे. आणि इथे छान हलवा आणि याच्यामध्ये ठेवलेली आहे तिळगुळाची वडी. आणि हा प्रतीकचा शर्ट मी सांगितल्याप्रमाणे आई आणि पप्पांनी दिलेली आहे आम्हा दोघांना. आता त्याच्यामध्ये त्याला पण मस्त असा मोठा हार आहे हा, ही त्याला अंगठी आहे, ही अंगठी, हे नारळ असतं ओरिजिनल नारळ, श्रीफळ जे म्हणतो आपण, तर त्याच्यावरती छान मस्त हलव्याने सजवलेलं आहे. आणि हे त्याचे दागिने आहेत, त्याच्यामध्ये एक ब्रेसलेट आहे आणि एक बाजूबंद दिलेला आहे. सो हे असं मस्त आमचं आजचा सण आहे मांडलेला इथे. आणि इथे आहे छान अशी मस्त पतंग, दोन पतंग आहेत आणि हे दोन मांजा आहे जे आम्ही उद्या उडवणार आहोत. आज आम्हाला वेळ नाही कारण आज आमच्याकडे हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. जे बाबा काका आलेत, आमच्या वंदना काकू, कल्पना काकू, स्वप्नील भाऊ आलेला आहे, काकू आलेले आहेत, आई रेडी आहे. आणि आता सगळ्या बायका येणार आहे हळदी कुंकवासाठी. आणि ही एक पतंग आणलेली होती, मस्त पतंग आहे ब्लॅक कलरची आणली. आ इथे मी बसू का? म्हणजे हे माझ्यासाठी केलंय का?
हा मग.
फोटो काढते थंबनेलवर ठेवायला, मस्त कामात येईल. येस, काढून दे, काढून. आणि हे जे तीन पतंग उडतायत, हे तीन पतंग आणि हे तर आपल्या शंभूच्या वेळेसचे काढलेले, ते अजूनपर्यंत टिकून आहे माझ्या वेळेसपर्यंत, ते कामात आले आपल्याला. भिंतीवरच ते निघालेच नाही. हे मुलाचे पतंग उडवत आहे, हे गेले 3-4 वर्ष. मोठी आत्ता लावली, मोठी पतंग आत्ता लावली, पण छोट्या छोट्या ज्या उडतायत ना.
लक्ष नाही, आम्ही वर येतच नाही, आम्ही खालीच बसतो.
हा.
छोटे आहे ना आणि ही जुनी आहे.
ही तीन आणि ही चौथी या जुन्या आहे. आणि या ठिकाणी ना अनेक मोठे मोठे पतंग लावले होते, पण पोरी ज्या यायच्या त्यांना आम्ही सगळ्यांना एक एक पतंग देऊन दिल्या होत्या, त्याच्यामुळे त्या दिल्या गेल्या.
तिला नाही बसवायचं.
ही एक नवीन लावली फक्त फोटोसाठी म्हणताय बाबा, एक फोटो काढ.
इथे ठेवते. फोटोसाठी म्हणताय का?
हा.
हो ना, ते काढू कशात?
थांब, तिथे राहू दे सध्या. हे असं आहे मागचं संक्रांतीचा सण. आणि आता दाखवते रांगोळी. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं सुंदर अशी रांगोळी. रांगोळीशिवाय आपला मराठी सण पूर्ण होतच नाही. मस्त लिहिलं आहे बघा, काजलने काढली मात्र रांगोळी. याच्यात तिने छान मंगळसूत्र काढलंय, बिंदी काढली, बांगड्या काढलेल्या आहे, बाजूबंद काढली आणि कंबरपट्टासुद्धा काढलेला आहे. मराठी अस्मिता मराठी मान, साजरा करू अबोलीचा संक्रांतीचा सण. <laughs> मस्त लिहिलंय, व्हेरी गुड. तुम्हाला आवडली का नाही आमची ही जी रांगोळी? कमेंट्समध्ये नक्की सांगा. हो शंभू, चला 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 चला. आज शंभू बेबीचं बोरणं आणि म्हणून शंभू बेबी पण मस्त ब्लॅक कलरचा ड्रेस घालून रेडी आहे. हळूहळू ये बेबी, चल ते नको बघू, वरती चढ, चढ वरती चढ शंभू. चला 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 चला, चढा वरती चढा. बघ काका आले, काका बघ काम करताय बिचारे. चला चला चला, वरती या वरती या, चला चला, चढा वरती, चढा चढा चढा, हळूहळू चढा पण चढा. हा चल, हात दे हात दे. चला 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 चला, काका नाही येऊ द्या. काका चला हो.
चला बाय.
बायनी चला मग देवा.
चला चला.
<laughs> शंभू इकडे बघ बेटा, इथे बघ, इकडे बघ. ए गुंडी बाई, आत्याकडे बघ, आत्याकडे बघ. आहा किती गोड दिसते शंभू. राजा आहे राजा. मागे सरक मागे सरक. आजी बघ, आजी मध्ये आजी काय करते बघ बरं. आले काय खाली चालले काय राजे.
आत्याकडे बघा.
आहा.
अरे काय?
मी आली आहे माहेरी आणि सगळेजण आहे हौशी. शंभूची आहे आत्या आणि बऱ्याच जणांची आहे मावशी. प्रतिग्रामांचं नाव घेते आज आहे संक्रांतीच्या दिवशी. नाही, प्रतिग्रामांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
मस्त.